नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बालाजी महिला समूह कार्यालयात प्रजासत्ताक दिन सोहळा संपन्न. बालाजी महिला समूह कार्यालयाच्या प्रांगणात 76वा प्रजासत्ताक दिन सोहळा उत्साहात झाला. समूहाच्या सभासद मीनाताई मिस्कर यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी ध्वजासाठी नारळ वाढविण्याचे काम जळगावनी आरोग्य उपकेंद्राचे आरोग्य सेवक हर्षल गजरे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक गोये पाटील विद्यालयाच्या ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक शिंदे सर यांनी केले, तर अनुमोदन काळे सर यांनी केले. गोये पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, मुख्याध्यापक, प्राचार्य, आरोग्य विभाग कर्मचारी, पोस्ट ऑफिस कर्मचारी, ग्रामपंचायत जळगावनी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. गोये पाटील विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी ध्वजगायन केले. त्याचबरोबर राष्ट्रगीत घेत प्रजासत्ताक दिन सोहळा उपस्थितांच्या समवेत पार पडला. कार्यक्रमाला बालाजी समूहाचे सभासद, अध्यक्ष, सचिव, त्याचबरोबर you and me NGOचे अध्यक्ष, सचिव, सभासद, त्याचबरोबर रुद्र फाउंडेशनचे अध्यक्ष, सचिव, सभासद आणि RV22चे संपादक, उपसंपादक, जळगावनी ग्रामस्थ आदींची उपस्थिती कार्यक्रमाप्रसंगी राहिली.
आजच्या बालाजी महिला उद्योग समूहाच्या ध्वजारोहणाप्रसंगी उपस्थित जळगाव जिल्ह्यातील ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य.
डॉक्टर साहेब, इकडे बघा.
एक साथ ध्वज को सलामी दूंगे, सलामी दो. एक साथ ध्वनि शुरू करेंगे, शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा.
हाथ नीचे.